मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या पाठीमागे बघताय वादळ, आणि खरंच वेगळं वादळ आहे, कारण की गेल्या 5 मैदानात या महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांच्या, बैलगाडा मालकांच्या गळ्यातलं जर ताईत असेल देव बकासुर, या बकासुर सोबत पळून सलग 5 मैदानात गुलाल आणि नंबर केलेला वादळ आहे. आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचा परिचय द्या, कारण की मुलाखत ही माझ्या चॅनलवर प्रथम आहे, तुमच्या मुलाखती अगोदर झाल्या असतील. एकदा परिचय द्या.
बरोबर. माझं नाव आनंद तारेकर, वादलचे मालक आणि गाडी पलते प्रियांक आई गावदेवी प्रसन्न, मित साई उभव पाटील, प्रियांक आनंद तारेकर, सर्वेश पाटील, मानगर पारगाव, विजय कबुली शिरवल.
तुम्ही काय करता?
मी फोटोग्राफी करतो.
बरं, आता मी फोटोग्राफर आहे, पण फोटोग्राफर ह्या बैलगाडा क्षेत्रात कसा?
नाही, आवड होती, पहिल्यापासून आवड होती आणि आवड जोपासता जोपासता हळूहळू स्वतःची काहीतरी खरेदी करावी आणि स्वतःची खरेदी करून ती यशस्वी पण झाली. पहिल्याच खरेदीमध्ये आपण यशस्वी पण झालो.
कधी खरेदी केलेलं?
2022 22-21लाच खरेदी केली.
म्हणजे आज जवळपास 3-4 वर्षापासून पळतोय.
हां, 5 वर्ष झाली कंपल्सरी चालू आहे.
काय राहिलं बरं वादळचं करिअर एकंदरीत?
वादळ आदात वयापासूनच म्हणजे टॉपच्या गाड्या खेळत आल्यात. म्हणजे नंबरमध्ये 1 नंबरच्या 2 नंबरच्या बैलामध्येच पळत. बिंजोडमध्ये आम्ही सुरुवातीला 2 वर्ष बिंजोडमध्ये जेवढे जेवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या तेवढ्या मोठ्या गाड्यामध्ये पळालो. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर आपण मैदानाच्या खेळत आलो. मैदानामध्ये येताना सुरुवातीला पहिलं एक मैदान आम्हाला अयशस्वी झालं. त्यानंतर दुसऱ्या मैदानापासून जो आम्ही गुलाल पात्र किंवा फायनलला पात्र जो बैल झाला तो कंटिन्यू फायनल जवळजवळ आता आमच्या 3-4 वर्षानंतर 70+ जास्त फायनल असतील.
बरं, मग तुम्ही ज्यावेळेस खरेदी केला, खरेदी कुठली?
खरेदी आचू ड्रायव्हर रेठरे धरण आणि समीर भैया इस्लामपूर यांच्याकडनं घेतला आपण.
अच्छा, आता ज्यावेळेस खरेदी केला त्यावेळेस बिनजोडसाठीच खरेदी केला असेल ना, की इकडं काही होतं असं?
हा बिंजोड होता, नाही, बंदीचा काल होता त्यावेळी, शर्यती बंद होत्या.
बरं,
बिंजोड करून पण बंदीमध्ये म्हणजे लपून लपून शर्यती होत होत्या.
हां हां.
त्या टायमात आपण खरेदी केला होता. ॲक्च्युली खरेदी केला तेव्हा काय बघितलं पण नव्हता पल वगैरे. जेव्हा सुरू आला आपल्याकडनं 15 दिवसानंतर आपल्याकडनं तयार केला आणि 15व्या दिवशी आपण एक शर्यत पकडली. काय हा 15 दिवसातच काय गतीला ते बघण्यासाठी.
15 दिवसातच? किती महिन्याचा होता तेव्हा?
जवळजवळ वर्षाच्या आतलाच वासरू होता आणि एकदम छोटा वासरू होता.
बरं,
पण इथला आपला कुठली एक सेकंड, हां, त्या मैदानात गाडी बिंजोडला मार खाला, पण जेव्हा आदात होता तेव्हा त्याचा स्पीड समजला आम्हाला की काहीतरी आपला पुढे भविष्य आहे असं आहे.
ठीक आहे, असेल तो जो असेल तो. हां, बरं,
त्याच्यानंतर मग सुरुवातच झाली.
मग इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठलं मैदान पहिलं वादळचं?
इकडचं पहिलं मैदान आपलं झालं शिरवलचंच झालं.
जेव्हा फायनलला आपण राहिलो पहिल्या मैदान शिरवलमध्ये कबालीमध्ये पळालेलो.
कोणामध्ये पळाला?
त्याच्या अगोदर आपण आसूच्या मैदानात विनायक शेठ लेंगरे यांनी चिक्या घेतल्या होता, त्या चिक्यामध्ये आपण 1 नंबर केला. पहिला मैदान आपला तो 1 नंबरचा झाला आसूच्या मैदानात
कधी, कोणत्या साली?
2023ला असेल.
23ला.
आणि आसूच्या मैदानात आपलं हे आहे की 3 वर्ष आपण कंपल्सरी तिथे फायनलला राहिलो.
मग तेव्हापासून लालूच लागली होय या मैदानाची.
हां, ते कंटिन्यू मग मैदान कंटिन्यू चालत राहिले आपण आणि मग आजपर्यंत मैदानात चालू आहेत. मैदान बिंजोड दोन्ही पण करतोय.
आता बिनजोडला पण चर्चा चांगली होती आणि आज 3 फेऱ्यात त्याच्यापेक्षाही जास्त चर्चा आहे. आज आपण मोठ्या प्रमाणात बैल बघतोय त्या भागातले मुंबईचे, इकडे पश्चिम महाराष्ट्रात येऊन खेळताय.
नक्की.
आणि काय कारण बरं, आता तुम्ही तुमचाही कल इकडे जास्त आहे.
नाही, बिंजोडला पण आहेत.
किती किती मैदान झाले इकडे वादळचे आतापर्यंत?
ते आता मी तुम्हाला सांगितलं 3-1 वर्ष 70+ झालेत, म्हणजे आपण अंदाजच नाही.
इकडे 70+ झाले.
फायनल मैदाने भरपूर झालं म्हणजे, पण 70+ फायनल झालेत.
बर, अच्छा. हम्म.
म्हणजे बैल शक्यतो कंटिन्यू गुलालामध्येच आहे बैल, असं नाही कधी. आणि बिंजोडला पण आपण जेवढी टॉपची बैल आहेत, मथुर झाला, त्याच्यानंतर आता आपण चिक्या झाला, हे बरेच जेवढे जेवढे टॉपचे बैल आहेत ते सगळ्या टॉपच्या बैलात म्हणजे बैल बिंजोडला पण पळतोय.
हम्म, हम्म. पळालेलं.
हां, त्याच्यामुळे नंतर आता आणि या मैदानाला तर जेवढे महाराष्ट्रात जेवढी टॉपची बैल आहेत, फक्त जे 2-3 बैल राहिले असेल एक खांद पकडून, तीच नाही, बाकी सगळ्या बैलात बैल पळाला आपला.
हां हां. हम्म. हम्म. कुठल्या खांदी पळत
आपला बैल डावे खांदी पळतोय, बिंजोडला चारे खांदी पळतोय.
आणि जात कुठली?
व धनगरी खिल्लारच आहे.
बर. काय वेगळं गुण बैलामध्ये?
त्याच्यामध्ये वेगळं गुण म्हणजे जीव, आपल्यावर जीव जास्त लावतोय. म्हणजे आज माझं ना त्यांचं बॉन्डिंग आज महाराष्ट्र बघतोय की सगळ्यांना मारतोय तो, पण किती जरी गरम असला, किती जरी तापलेला असला, मी जाऊन त्याच्याजवळ शांत जरी राहिलो तर डायरेक्ट शांत होणार.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म.
म्हणजे किती आणि किती क्रोध.
हम्म, हम्म.
आता बऱ्याच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील त्याच्या की मारायला धावते आणि बरेच जणांच्या कमेंट पण येतात इतका मारणारा बैल, पण मी जे कधी पण जाते त्याच्याजवळ मला एकदम शांततेने जवळ घेणार.
माणसाळा जीव. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. चर्चेला जेव्हा सुरुवात केली आपण बकासूरचं नाव घेतलं, कुठलं मैदान होतं पहिलं की बकासूरचा आणि वादळचा पायरा लागला?
पहिला मैदान आपण बिंजोड केली, 1 लाखाची बिंजोड केली बोरजाईच्या मैदानात, तेव्हा गाडी विन झाली आपली.
बिनजोड केलं. हम्म. बर.
त्याच्यानंतर मुळशीचं मैदान होतं गावचं, मामांच्या गावचं मैदान होतं.
हम्म.
मामांची आमची चर्चा होती की आपण कुठल्या तरी मैदानाला पळू पळू.
हम्म.
मग फ्लॅटचं मैदान झालं, फ्लॅटच्या मैदानात आम्ही दोन्ही गाड्या फायनललाच होत्या, तेव्हा आमची चर्चा झाली आणि त्या मैदानात आम्ही मुळशीचं मैदान फिक्स केलं.
हम्म.
तिथे आम्ही 3 नंबरचा पात्रता झालो. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मुळशीच्याच मैदानात तिथे 3 नंबर परत झाला आणि एकदा नंतर गुरसाले, गुरसालेनंतर माझ पुन्हा एकदा, म्हणजे सलग जेव्हा जेव्हा गाडी पळेल तेव्हा तेव्हा गुलालात राहिलेली गाडी.
हम्म. बर. आता ते याच्यातून एक स्ट्रॅटजी लक्षात येते की म्हणजे मामांची स्ट्रॅटजी लक्षात येते मला तरी, की ज्या ज्या मैदानामध्ये समजा आता मुळशीचं मैदान आहे तिथं वादळची आणि बकासूरची गाडी झाली, तर तिथं तीच गाडी पुन्हा पळवायची.
नक्की नक्की. आणि त्यांचं एक स्वप्न पण होतं की मामा बोलून पण दाखवले की आज महाराष्ट्राचा टॉपचा बैल त्यांच्याकडे, त्यांनी भरपूर मोठी मोठी बैल झाली, पण घरच्या मैदानात कुठेतरी त्यांना गुलाल नव्हता भेटत 2 वर्ष.
हम्म, हम्म,
म्हणजे त्यांनी सांगितलं की पण जेव्हा आपण वादळनं बकासुर पळाला तेव्हा ते गुलाल झाला त्यांच्या घरच्या मैदानात, तेव्हा त्यांना तो आनंद झाला.
हम्म,
तेव्हा त्यांचा आनंद बघून आम्हाला पण बरं वाटलं की आज महाराष्ट्राच्या टॉपच्या बैलाला गुलालासाठी आपलं काहीतरी थोडंसं योगदान झालं.
हम्म. योगदान लाभलं.
आणि त्या माणसाला मास्टर माइंड का म्हटलं जातं तर त्याचं उत्तम उदाहरण हे आहे, कारण जेव्हा जेव्हा आमची गाडी पलते आणि जेव्हा जेव्हा आमचा विचार होतो की इथे गाडी पलवायची तेव्हाच आम्ही पलवतो.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे आमची कंटिन्यू अशी गाडी कधी पलताना नाही दिसत, आमची कधी कधीच पलते, पण त्यावेळी चांगल्या मैदानात पलते.
हम्म, हम्म. काय वाटतं बरं, आता बऱ्याच बैलांच्या गळ्यात वादळ पळाला, पण वेगळं वेगळं काय वाटतं बकासुर आणि वादळची गाडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस?
नाही, वेगळं पण भरपूर होते. कसं होतं माहिती आहे का, दोघांची आमची मनं जुळली जातात, मामाचं, मोहिलचं आणि आमचं, तिघांचं संभाषण होणार.
हम्म.
आमचं गाडी कधी पलवते ते हां बॉन्डिंग चांगली आहे आमची, म्हणजे आमच्या घरातल्यासारखं संबंध.
बॉन्डिंग आहे एक प्रकारचं. हम्म, हम्म,
जेव्हा गाडी एका जवळ लागली ना तरी मामा सांगणार आपली दोन्ही घरची बैल आहेत.
हम्म,
मागे दोन्ही सेमीमध्ये गाड्या होत्या तेव्हा पण सांगितलं ही घरची बैल आहेत, आमच्या आमच्या दोन भावामध्ये लढत झाली आणि ही गाडी पळत असताना आम्हाला असं वाटतं घरची गाडी पळते, त्याच्यामुळं मनसोक्त गाडी होते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मनसोक्त गाडी जेव्हा तुमची पळते तेव्हा गाडीला म्हणजे गुलाल आणि यश पण भेटतो जेव्हा तुमच्या मनातले दोघांच्या गाडी पळते तेव्हा.
हम्म,
आणि प्रत्येक आता जनतेची बरीच इच्छा असते, आम्हाला प्रत्येक वेळी कॉल येते, बकासुर वादळ कधी पळणार, बकासुर वादळ कधी पळणार.
हम्म.
आता या महिन्यात पण बऱ्याच जणांचं काल रात्रीपर्यंत कोणाला पैरा माहिती नव्हता, आजपर्यंत म्हणजे सकाळी पण जेव्हा बैल काढला तेव्हा समजलं की बकासुर वादळ पळणार आहे.
कोणालाच माहिती नव्हतं. हं.
कालपर्यंत चर्चाच नव्हती की बकासुर वादळ पळणार आहे.
अर्ध्या लोकांना मैदानात आल्याच्या नंतर पण माहित नव्हतं की बकासुर वादळ पाळणार आहे म्हणून.
नव्हतं आमच्या पोरांना पण म्हणजे ॲक्च्युली तसं नव्हतं माहिती, पण इथे आले तेव्हा प्रत्येकाला समजलं की बकासुर वादळ पळणार आहे म्हणून.
हां.
असं
बरं, आता एक जाणून बुजून विचारतो, कॉमन प्रश्न आहे, पण त्याला लोक छेडतील, पण मुद्दा म्हणून विचारतो. काय होतं, बकासूरची वायदी घेतल्या जाते, ठीक आहे, बकासूरच्या काळात कुठला नंदी पळवायचा तर वायदी घेतल्या जाते. आता वादळ सलग 5 मैदान पळाला, मग काय तुमचं कसं नियोजन लागलं?
आमचं 1 रुपयाचं व्यवहार नाही झाला, फक्त आमच्या शब्दावर आमचं जेव्हा जेव्हा शब्द झाले, मामाला शब्द टाकला, मामाने माझा शब्द कधीच पडून नाही दिला.
हम्म,
आणि मामाने जेव्हा मला शब्द टाकला तेव्हा मी मामांचा शब्द कधीच पडून.
हम्म, हम्म,
आणि भले लोक काय सांगतील वायदे घेतात काय भेटतात, पण आज तुम्ही त्या देवाच्या गळ्यात पळता तेव्हा तुमच्या बैलाला पण नावारूपाला येतात, कारण त्याच्याकडे भरपूर जण आहेत वेटिंगला आहेत.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही जर काय वायदे देता काय घेता, आमचा तर 1 रुपयाचे हां VIP दर्शनासाठी तुम्हाला पैसे द्यायलाच लागतात.
VIP दर्शन करावं लागतं ना मोठ्या मोठ्या देवाला गेल्याच्या नंतर.
आणि महाराष्ट्राच्या टॉपच्या नंदीमध्ये तुम्हाला पळायचं असले तर तुम्हाला 2 पैसे मोजतात, तर ते काही मोठी गोष्ट नाही, कारण त्या पैशाच्या बदल्यानुसार तुम्हाला पण त्याचा फायदा होतोय.
हम्म, हम्म,
कारण तुम्ही जेव्हा समोरच्याला सांगता का आमचा बैल बकासूरमध्ये पळाला तेव्हा तुमची मान थोडी उंचावली जाते.
हम्म.
म्हणजे हां तेव्हा तुम्ही पैसे नाही बघत, पण तुम्ही एक प्राऊड फील सांगता की आज आमचा बैल बकासुर देवामध्ये पळाला आहे.
साहजिक आहे. हम्म. बरं.
त्याच्यामुळे आमचं जेव्हा 5 वेळा गाड्या पळाल्या ना, आमचं 1 रुपयाचं काय हे नाही, व्यवहाराचा काहीच विषय नाही.
हम्म,
जेवढं बक्षीस आलं आजपर्यंत, जेव्हा बक्षीस आम्ही मोबाईलच्या हातात दिलं, मोबाईलने जेवढं काय असेल ते आमचं अर्ध्या, म्हणजे कधी 1 रुपया त्यांनी जास्त नाही की मी आलोय की गाडी भाडा द्या किंवा काय, अजूनपर्यंत 1 रुपयाचा आमचा कधी झाला.
हम्म, हम्म. नाही, हा प्रश्न मी याच्यासाठी विचारला मुद्दामून, कारण की आता 5 वेळेस गाडी पळाली म्हणताय, आणि बरेच बैल बकासूरच्या गळ्यात पळतात.
बरोबर,
आता त्या ठिकाणी आपण बघतो की काही काही ठिकाणी मामा एखाद्या सर्वसाधारण गाडा मालकाला बकासुर तसाच देता, म्हणजे बिना वायदीचाही असेल.
देतात देतात,
आता वायदी घेत असतील, मी नाही म्हणत नाही, पण तसाही बैल देता आणि ते कुठेतरी चर्चेत येत नाही.
बरोबर.
म्हणून मला ते क्लिअर करायचं होतं की बा आता तुम्ही 5 वेळेस पळवला तर मग 5ही वेळेस वायदी दिली का, म्हणून मी विचारलं.
अहो वायदी न देता त्या माणसाने पावत्या पण स्वतः टाकल्यात आज.
आता हे महत्त्वाचं आहे, ह्या गोष्टी पण लक्षात आल्या पाहिजे लोकांच्या.
हा, कारण बघा, हा नाही नाही बरेच बघा काय माहिती आहे का, तुम्ही चांगले असेल तर कुठे तुम्हाला थोडासा विरोध पण होतोय. त्याच्यामुळं काय सांग, आज मी सांगतोय का तर माझ्या पावत्या पण म्हणजे कधी मामाने असं नाही की तुम्ही पावत्या, मामाने पावत्या पण टाकल्यात, स्वतःच्या पावत्या मामाने टाकल्यात.
बरं.
कधी असं नाही. आता काल पण सांगत होते की पावत्यांचे, कारण त्यांचं हे होतं, म्हणलं आज तरी आम्हाला चान्स द्या का तेवढं तरी आम्हाला बकासूरच्या नावाने हे करायचं, पावत्या तरी टाकायचं. पण त्या माणसाने म्हणजे 1 रुपयाचा नाही, जेव्हा जेव्हा गाडी पळाली दोघांच्या मताने पळाला आणि 1 रुपयाचं काही देणं घेणं नाही.
बरं, आता इकडं किती अंतर पडतं तुम्हाला येण्या जाण्याचं?
आता मला पनवेलवरनं हा आजचा अंतर 200च आहे, 200 किलोमीटर प्रत्येक मैदानात असतो.
मग तुम्ही प्रत्येक मैदानात ज्या वेळेस वादळ पळणार त्यावेळेस?
हां, जेव्हा आपली कामं नसतात, आता आपली कामं सध्या स्टॉप आहेत, मग प्रत्येक मैदानात आपण येऊन जाऊन करतो.
बरं.
आणि नसेल तर मग ही शिरवलची पोर असतो. हा बालासाहेब सुट्टी मेकर, तुम्ही याची सुट्टी बघितली असाल, खांद्यावर घेऊन बैल सुट्टी करतो.
बर. बरं.
हां, आणि या माणसामुळं आम्ही आता हे 3-4 मैदान, 3-4 महिन्याची जी मैदानं बोलतो ना, आम्ही या माणसामुळं म्हणजे मोठ्या मानात येतो, कारण त्याची जिद्द, कारण त्या तुम्ही जर त्याचा फोटो किंवा व्हिडिओ जर बघितले ना तर तुम्ही त्याला सल्यूट कराल. कारण आज धनावडे बापू पण सांगतात ह्या सुट्टी मेकरसारखा सुट्टी मेकर आजपर्यंत मी बघितला नाही. कारण बैल 3-4 महिने एवढा त्रास देत होता सुट्टीला ना की बैल 15-15 जणांना डायरेक्ट असा उडीत होता, पण ह्या पट्ट्यांनी खांद्यावर घेऊन सुट्टी करत होता.
बर.
आणि सुट्टी करताना तो तेवढा जीव पण त्याचा आहे, कारण तो तेव्हा विचार करतो जेव्हा बैल निघायचा असेल ना तेव्हा तो बालाचा विचार करून निघून जाते, म्हणजे तो याला तोडत नाही. पण हा पण खांद्यावर घेऊन खांद्याच्या खालनं कधी निघून जाते त्याला पण पत्ता लागत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही याचे आभार व्यक्त करू शकतो.
म्हणजे ती वेगळी वेगळी कला आहे.
वेगळी कला.
हां.
आणि मी 4 महिन्याचं मी डायरेक्ट सांगतो, 4 महिन्याचं जे काही आमचं असेल ना या माणसामुळं आम्हाला जे काही यश असेल ना ते या माणसामुळं, कारण या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमी, म्हणजे महाराष्ट्राने केलंय पण मी मालक म्हणून सांगतोय.
काय काय नाव तुमचं?
प्रवीण बरगुडे.
कुठले प्रॉपर?
मी प्रॉपर शिरवळ पळशी.
बर. मग कसं इकडं संबंध संपर्क यांचे?
बैल आपल्याकडं आला ना, शिरवळला आला विजय कबुलेकडं. मग ते आता आम्ही पहिल्यापासून एकत्र असायचो ना, त्यामुळं मग बैल
बर.
जोरात
इकडं आल्यापासून मग आम्ही आता येऊ बैल आल्यापासून मग मी सुट्टी करायला लागलो.
जोरात बोल.
आता दादाने जसं सांगितलं की वेगळ्या प्रकारची सुट्टी होती, <laughs> काय नेमकं त्याचं रिझन?
रिझन जराशी बैल मधल्या म्हणजे जराशी वाईट हे झालता, प्रॉब्लेम झालता, म्हणजे वाईच नाही का मुंबईला शर्यत केल्यामुळं. त्याच्यानंतर बैल वाईज येड्यागत करत होता, पण इकडं आणला. मग आता बैल धरायच मागा ना कोण, बैल सोडायचा कसा म्हटलं काहीतरी आता मग ह्यांनी पण सांगितलं जराशी असा असा धरायचा बैल असा.
बर.
मग त्यामुळं मग ती टॅक्ट गावली मला, बैल कसा सोडायचा काय का. आता या बैलाला फक्त आता मी एकटा सोडतो, बाकीला कोण सोडत.
मग वादळच्या व्यतिरिक्त बाकी बैलांची सुट्टी?
आज करतो की सुट्टी आपल्या घरच्याच बैलांची.
हा, वरच्या बैल.
बरं, काय वादळची सुट्टीच्या वेळेस करता आता ते एक वेगळी कला तर तुम्ही दाखवता, पण अजून काय त्यात म्हणजे काय वेगळं करता अजून?
नाही, तेवढंच फक्त बैल खांद्यावर घेऊन सोडायचं तेवढंच फक्त, बाकी नाही काय.
नक्कीच, म्हणजे सुट्टी मेकर पण योगायोग जुळून आला. आता या नियोजनामध्ये मित्रपरिवाराचा कसा सपोर्ट मिळतो? आता हे सगळे बघतो आपण, हे सगळे तिकडनं आले का?
सर्वांचा सपोर्ट आहे. ही सर्व पनवेलवरून आलेत, हे सोनगाव बारामतीमध्ये आलेत, कारण हे पहिले बैल सोनगावला होता.
बरं. हां, नाही ना, पैसे देऊन आणावं लागतं की?
नाही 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 नाही, एक रुपया देऊन आणायला नाही, स्वतः उलटी खर्च करत येतात.
हां,
कधी कधी मी खर्च करतो, मला ते हे करतात की आम्हाला पण खर्च करायला कधी, आमचा पण जीव आहे, आमचा बैल आहे.
बरं.
आता हे पोरं सोनगाववरून आलेत, हा आलाय सत्यजित आलेत, हे कलंबोलीवरून आले, ही शिरवलची पोरं, म्हणजे सगळे आता चार
हम्म, हम्म. हम्म. यांना पण आतुरता लागत आलं. दादांकडं माईक द्या, एक मिनिट बोलू त्यांच्याशी.
घेऊन फोटोग्राफी
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोजल घनवट.
काय करता?
फोटोग्राफीच.
फोटोग्राफी आहे का?
हां.
फोटोग्राफरच्या सपोर्टला फोटोग्राफर. आता ते लग्नात वेडिंगमध्ये ठीक आहे, पण मग आता या अशा ठिकाणी
असलंच पाहिजे ना, आपल्या भागातला एखादा माणूस एवढा वरती जातोय तर आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे ना, असा विषय आहे.
नक्कीच. पण आतुरता लागते का बकासुर आणि वादळची गाडी पाळणार म्हटल्यावर?
नाही, असं काय नाही, प्रत्येक पायऱ्याला आम्ही येतो.
बरं.
का असं काय ठराविक म्हणजे मोठा पायरा असेल तरच येतो असा काय विषय नाही आमचा.
अच्छा.
आम्ही नेहमी म्हणजे कोणताही असू द्या पायरा, आम्हाला माहिती नसतं ॲक्च्युली, तरी आम्ही दादा बोलले चला की निघायचं लगेच.
हम्म, हम्म. बरं. हां हां.
आता कसं आम्ही फोटोग्राफी आम्ही एकत्रच आहे क्षेत्रात या, त्यामुळं कामं नसतील तर आम्ही 100% येणार म्हणजे येणार, त्यात काय नाही.
हम्म, हम्म. बरं.
आणि तेवढाच दादांचा पण आमच्या सगळ्यांवर जीव तेवढाच आहे.
चांगले संबंध जपून ठेवलेले आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून मैत्रीपूर्ण संबंध ठेवले, हे महत्त्वाचं आहे.
हां. 100%.
दादांकडे द्या. तुमचा काय परिचय? तुमचा काय परिचय?
माझं नाव सचित कबुले.
तुम्ही मित्र काय?
शिरवलला बैल बैल
शिरवळ म्हणजे आमचंच.
अच्छा, तुमच्याकडे राहतो का?
हां,
बरं. काय वादळविषयी काय सांगाल? आता ते बैल तर तुमच्याकडेच राहतो ना, काय वेगळं पण काय सांगाल वादळचं?
हां. वादळचं म्हणजे वादळचं पळणं वेगळंच आहे.
हम्म.
ती शेवटी वादळ ते वादळच आहे.
त्याला काय खुराक देता बरं?
आपलं नेहमी मका भुसा, शेंगदाणा पेंड, आपली उडदाची डाळ ती.
हां. बरं. हम्म, हम्म. बाकी दूध वगैरे नाही?
नाही.
अच्छा.
दूध त्याला लहानपासून दूध पण नाही त्यांनी पिला आणि अंडी पण नाही खाली. लोक भरपूर सांगतात दूध द्या, हा सुद्धा अंडी द्या, दूध द्या.
बरं. शुद्ध शाकाहारी. हां
आम्ही केलेला प्रयत्न, पण तो एवढा हे करायचा, काय करायचा, दूध असं तोंडात घेऊन ठेवायचा.
हां.
आपल्याला वाटलं पिले, आपण मान खाली केली का तो दूध खाली काढून टाकायचा.
हम्म, हम्म.
अंडी दिली, अंडी पाडायचा. मग बोललं त्याला नाहीच आवडत तर मग आपण जबरदस्ती नाही करता.
बरं. नाही.
बाकी त्याला खाण्यावर कधी काय त्याचा प्रॉब्लेम नाही, जे पाहिजे समोर असेल ते खाणार.
हम्म.
पण आपण बोलतो ना की हे त्याला दिलं की अजून दमच्या ती वाढेल, पण असं काय नाही, त्याला आम्ही काहीच दिलं नाही ॲक्च्युली.
हम्म, हम्म. किती तास झाला बरं तो आता?
आता साधाच झाले पुरं
6 तास झाला. बरं. नक्कीच एक वादळची म्हणजे जो इतिहास म्हणता येईल.
ते असं.
आणि या अजून काय नाव त्यांचं?
सत्यजित घुले आपला वादलचं फॅन आणि जीवापाड जे प्रेम लावणारा व्यक्तिमत्व आणि ID म्हणजे वादलची ID चालवणारा एक माणूस.
बर. बर.
मित्रांनो, हे लोक पण गरजेचे आहे, हे पण स्क्रीनवर आले पाहिजे, कारण की सगळेच येतात, सुट्टी मेकर येतात, जॉकी येतो, मालक येतो, पण जे फॅन जे लोकांपर्यंत पोहोचवता. आता काय पेज चालवतो तू?
माझ्याकडं वादळची आयडिया आहे.
बरं.
12.4K followers आहेत.
अच्छा, इंस्टाग्रामला.
हां, इंस्टाग्रामला.
तू कुठला आहे?
मी सोनगावचा.
सोनगाव.
दादाचं आणि माझं 2 वर्ष झालं संबंध आहेत.
हम्म, हम्म.
दादानं म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये 40 पोर आहेत.
हम्म.
म्हणजे कुठल्या पोरगा लहान मोठा म्हणजे असला भेदभाव नाही. म्हणजे प्रत्येकासोबत दादाला फोन केला तर दादा काय नियोजन, दादा 15-20 मिनटं बोलणार. म्हणजे दुसऱ्या मालकांसारखं नाही की ह्याला मी ओळखत नाही, ह्याला ती असं तसं, म्हणजे दुजाभाव नाही कधीच.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या घरी जरी गेलो आम्ही, आता मुंबईला होतो आम्ही 8-15 दिवस होतो, म्हणजे घरच्या म्हणजे आपण घरचा सदस्य कसा असतो तशी आमची जपणूक झाली.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तिथं जी ती जिथं झोपतात तिथं आम्हाला झोपाय दिलं, तर म्हणजे कुठला गाडा मालक करू शकत नाही असं.
व्यवस्था ठेवता. हां. बर.
म्हणजे त्यांच्या म्हणजे त्या ते त्यांची मुलं जिथं झोपतात तिथं आम्ही झोपाय होतो.
हम्म, हम्म.
म्हणजे कोण अशी सोय करू शकत नाही घरच्यासारखी.
आता ही आयडी ज्यावेळेस चालवतो, आता याच्यावरती काय काय शेअर करतो वादळचे
काय नाही म्हणजे हां, असं वादग्रस्तही काय नाही. दादांना आधी सांगितले आपल्याला कोणासंग नाही, सगळ्यांसंग संबंध जोपासायच्यात, असलं वादग्रस्तही काय टाकायचं नाही.
हम्म. बर. नक्कीच एक वेगळा प्रवास वादळचा आहे मित्रांनो. जाता जाता काय सांगाल, आता एक गाडा मालक आणि व्यावसायिक आणि फोटोग्राफर आहे, मी पण फोटोग्राफर आहे, शूट करणारा विश्वा पण फोटोग्राफर आहे, दादा पण फोटोग्राफर आहे, म्हणजे 4 फोटोग्राफर एकत्र येत आहे आणि बैलगाडा क्षेत्रात एक गाडा मालक म्हणून आहे, एक फोटोग्राफर म्हणून आहे, एक यूट्यूबर म्हणून आहे, म्हणजे वेगवेगळं रिझन आहे. पण काय सांगाल, कसं बघता बैलगाडा क्षेत्राकडं?
नाही, बैलगाडा क्षेत्राकडे आपण चांगल्या नजरेने बघितलं ना तर बैलगाडा क्षेत्र चांगलाच आहे.
हम्म.
कारण आपल्यावर डिपेंड आहे आपण कसं वागतोय, आपण काय म्हणजे कसं प्रकारचं हे करतोय.
हम्म.
तुम्ही वादग्रस्त जर वागलात तर तुमचा हा खेळ वादग्रस्तच आहे. प्रेमाने जर सगळ्यांना जिंकता आलं तर प्रेमाचा खेळ आहे.
हम्म.
आजपर्यंत माझ्या या बैलगाडी क्षेत्रात तरी एक पण विरोधक नाही, माझा पण नाही, माझ्या बैलाचा पण नाही. की आता ते यांनी पवननी पण टाकलं होतं की एकमेव गाडा मालक आणि एकमेव बैल, की एक पण विरोध नाही. आणि नाहीच, आपलं कधीच नाही, बिंजोडला पण नाही, इकडे पण नाही.
हम्म, हम्म. नाही.
कारण मी सगळ्यांची बैले आपले बैल समजतो.
हम्म, हम्म.
आजपर्यंत माझ्या बऱ्याच जणांसोबत गाड्या झाल्या की मी ह्याची गाडी मारली आजपर्यंत कधी नाही, किंवा माझ्या स्टेटला ह्याच्या गाडी विरुद्धात कधीच आपण नाही.
हम्म.
माझ्या मुलांना पण पहिले ती शिकवण आहे, वादग्रस्त कोणी काय टाकू नका.
हम्म.
जे काय आहे ते बैलाच्या रूपाने बैल उत्तर देतो. जरी कोणी आपल्याला विरोध करायचा प्रयत्न केला तर बैल उत्तर देतोय, आपण कशाला कोणाशी वाद करत बसायचा.
100%. हम्म.
त्याच्यामुळे हा क्षेत्र जोपासला तर तुम्हाला चांगला आहे, वाईट बघितलं तर वाईट पण आहे. पण ह्या क्षेत्रामध्ये माणुसकी जर ठेवली ना तर महाराष्ट्र जिंकता येते. आज बघा आम्ही पनवेलवरनं इकडे होते, आता ही गावं कुठल्या कुठे पडलीत, पण आज बैलामुळं आपल्याला लोकं ओळखली जातात आणि भेटली जातात.
हम्म, हम्म.
आज तुम्ही संभाजीनगरवरनं तेवढ्या लांब कशामुळं बैलामुळं ओळखायला लागले.
हम्म, हम्म.
आज जर संबंध चांगले झाले ते बैलगाडी क्षेत्रामुळे झाले.
संपर्क होतो.
त्याच्यामुळं हा क्षेत्र असा आहे की सगळ्या क्षेत्रापेक्षा हा क्षेत्र आहे की माणुसकी जर ठेवली तर संबंध भरपूर जमले जातात.
हम्म. नक्कीच नक्कीच.
आणि उद्योगधंद्याचा बघितला तर प्रत्येकाने आपल्या उद्योगधंदा जर करत जर हा केला नाद तर चांगला आहे. कारण आपला हा क्षेत्र जर टिकवायचा असेल तर आपल्याला खर्च पाणी काय करणंच आहे का, हां काम करायलाच लागणार आहे.
करायला भागावं लागतं.
काम करून आता जेव्हा आपली कामं असतात त्या टायमात आम्ही इकडे नाही येत आहेत, मग ह्या पोरांनाच असं शिरवलच्या पोरांना, ही सोनगावची पोरं, हीच पोरं असतात, तेव्हा मग आपण याच्या सोडून हां यांच्या भरोश्यावर.
बर. यांच्या भरोश्यावर. हम्म.
आणि आता आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आपण प्रत्येक मैदानाला असतो.
हम्म.
आता एका दिवस 2 दिवसानंतर बैल आपला पळतोय, त्याच्यामुळे आम्ही 200-300 किलोमीटर येऊन जाऊनच करतोय.
हम्म, हम्म.
म्हणजे असं राहून 4-4 5-5 दिवस कधीच नाही राहत.
हम्म, हम्म.
येणार मैदान करणार लगेच निघून जाणार.
नक्कीच मित्रांनो, एक चांगला प्रवास आतापर्यंतचा 3-4 वर्षात चांगला प्रवास वादळचा राहिला आणि भविष्यातही आपल्याला ही जोड वेळोवेळी पळताना दिसो. बकासुर आणि वादळ ही जोड आतापर्यंत चांगली पळाली आणि दादांनी जसं सांगितलं 70 ते 75 गुलाल, म्हणजे कुठे 1 नंबर, कुठे 2 नंबर, 3 नंबर अशा पद्धतीने वादळचं करिअर राहिलं.
प्लस हां.
भविष्यातही वादळाला गुलाल मिळत राहावं, तुमचंही नाव मोठं व्हावं या शुभेच्छा देऊ. थांबूया. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद सँडी भाऊ, तुम्ही मोलाचं वेळ काढून आलात. आणि
ते हे जे घडतंय ते नंदीमुळं आहे.
ह्या नंदी मुलं तेच पण मी तेच बोललो ना, ह्या क्षेत्रात संबंध टिकवत राहिले ना तर संबंध वाढत वाढत जातात.
नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद.